हेलो कहाँ से आई हूँ आप?
जी, मैं बहुत दूर से आई हूँ. आप कौन है?
अब मैं ये इतना मेन मानुस है
आप बहुत नाटी हो.
आप, लेकिन बहुत खूबसूरत है, बहुत खूबसूरत। मार डाला, घायल कर दिया।
एक बात बोलूं?
हाँ जी, बोलिए बोलिए.
फूलों से कांटे अच्छे होते हैं, फूलों से कांटे अच्छे होते हैं जो दामन को चूम लेते हैं.
हाँ है,
फूलों से कांटे अच्छे होते हैं जो दामन को चूम लेते हैं.
क्या बात है, क्या बात.
ये लड़कियों से ये लड़के अच्छे होते हैं, कभी भी काम आते हैं.
सही बात है. बोलिए कौन सा काम है, मैं आपके काम आ जाता हूँ. मैं भी आपके लिए एक शेर अर्ज करता हूँ.
जी.
क्या जुल्फे है तेरी, क्या जुल्फे है तेरी रेशम जैसे बाल, क्या जुल्फे है तेरी रेशम जैसे बाल, बड़े खुशनसीब है वो, बड़े खुशनसीब है वो चूहे जिसने कतरे तेरे बाल. हाय जानेमन. अरे चला ना, अरे चला ना.
नाही नाही नाही. ए, भाटो
का भाटो? कोणता भाटो?
तू भाटो.
भाटो बिटो काय नाही, आपण लग्न करू.
अरे मी रवी रवी.
अबे राव्या, तू काय रे? तुला सुटा फुटा द्यायचं सांगितलं होतं, हे कोणते कपडे घातलं
अरे मी गेलो तिथे, पण तिथे माणसाचा एकही कपडा नाही दिसला. शेवटी हा एक ड्रेस होता, घालून आलो.
तू ना? माझ्या नाटकाला सत्यानाश करशील तू, सगळा सत्यानाश करशील.
नाही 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 भाटो, मी पूर्ण तयारी केलो आहे.
हा खरा
मग तुझं नाटक असं व्यवस्थित बसवतो बस.
पक्क्या ना? काय रे, तू हा ड्रेस घातला, चालता बोलता येते बरोबर आई बाई सारखी असं?
हा हा.
मला बसून दाखव बरं, बसून दाखव. हा, इथं बसून दाखव.
तू एक गाढवा फाटले कपडे घातलास.
भाटो, फाटले कपडे नाही आहेत, हे फॅशन आहे.
मग हे बघ, असे कपडे असले ना कसं बसायचं सांगतो बघ. मॉडेल हा असं बसतो, बस बरं इथं बस. अबे पायद्यावर ठेवू ना बे. हा अरे
भाटो,
मी का म्हणतो, जाऊ दे नाटक फाटक, चल लग्न करू.
ते भाटो तू बावरेच लाग भाटो.
जाऊ दे ना बे, बाकीचं चल ना बे लग्न करणं.
अरे भाटो, तू असा बावरेजू नको.
अबे बावरे काय सांगून राहिला तू, दिसतेच मस्त यार. माझा मालक ना तुझा सत्यानाश केल्याशिवाय राहत नाही तुझं.
पण भाटो, या ड्रेसचा किराया तू देशील बरं?
अबे किराया देतो पण का करू मला काय समजे नाही. माझा मालक माहित नाही का मी बावरेला माणूस आहे. तुझ्यासारखी बाईक गेलास तू कामातून गेलास.
नाही भाटो, तुला वाटते ना तुझं नाटक चांगलं झालं पाहिजे.
हा ना मला तर वाटते बरोबर आहे, पण तुझं काय करेल माझा मला काय सांगता येत नाही. बरं एक काम कर, मला चालून दाखव बे, बाईसारखं चालून दाखव. ह्या अशा बाया चालतात का? अशा चालतात हा.
भाटो, लात मारशील तर रिपोर्ट देईन मी. बाई जातीला लात मारतात का?
अबे तर चाल, तू बाई जात आहेस हा? अरे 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 बापरे. हा मी सांगतो हा कसं चालायचं असं, आणि मग असं चालून दाखव, फिरवून दाखव बरोबर. माझ्या आता माझ्या नाटकाचा सत्यानाश केला तुला सुचवतो मी. हे काय आहे बे तुझं बे?
स्टाईल आहे स्टाईल.
अच्छा ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. हा अबे जास्त हालू नको ना बे, पडपोड होतील ना फालू. हा हा क्या बात. हा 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 अरे मारे चमक चलो. अबे तर हा उडा काय पाहून झालास तू आता?
चालून दाखव.
हा चालून दाखव त्या भानगडीत नको पडू. अरे जाऊ दे नाटक चुलीत जाऊ दे बे, लग्न करू चल बे.
भाटो, अरे भाटो, तू बावरेच लाग भाटो.
अबे मीच एवढा बावरे तर माझा मालक तर काही सांगायचं कामाचं नाही. तू गेलास कामातून. आणि बघ तुला सांगतो, नाटक चांगलं झालं पाहिजे हा. आणि बघ माझा मालक जरा लांब लांब राहायचं, त्याचं काही सांगता येत नाही.
पण भाटो, एक माझी गोष्ट आहे, म्हणजे ते काय, मी एक कविता म्हणू, तुझ्या मालक खुश झाला पाहिजे.
हा हा बोल बोल. हा कशाला? वाढदिवसाची तुझ्या आजानं म्हणली होती कविता का? चल चुपचाप राहा.
ए भाटो, माझं ऐकून घे ना.
अबे नाही यार, तुला नाही जमत भलत्या गोष्टी नको करू तू.
अरे ऐकून घे ना, राग सांगून मी कविता तयार केली आहे.
अरे
एक कविता म्हणू दे ना.
तू मला पहिल्यांदा ऐकव, त्याच्यानंतर मी विचार करेन.
हा?
हा अबे ना हात कुठं टाकतोस तिकडे? कविता ऐकव ना.
कागद तिथे आहे.
तो दुसरी जागा नाही भेटली तुला?
तुमचं ठीक आहे, माणसाचं किशी इकडे तिकडे आहेत. आम्हाला दुसरी कोणती जागा आहे? तुला काय समजणार बाईच्या व्यथा? तुला काय समजणार बाईचं दुःख? तुला काय समजणार बाईची व्यथा?
अबे समजलं, अबे समजलं, समजलं, समजलं ना बे, समजलं ना. पण हा, अरे अरे अरे, काय त्या कागदाची व्यवस्था करून ठेवलं असेल.
जशी जागा आहे तशीच ठेवा लागते. तुला काय समजणार बाईच्या व्यथा? तुला काय समजणार बाईचं दुःख? तुला काय?
अबे समजलं अबे, वाच कविता. खराब करतो उगीच. आता तिकडे कशाला घासत आहेस तू?
कागद सरळ करता.
वाच.
मनाच्या धुंदीत,
तू लिहिलास मनाच्या धुंदीत एवढे चांगले शब्द तुला. अबे कमाल केली, कमाल केली. वाच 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 वाच. बरी आहे की नाही? मजा आली, मजा आली. हा, मनाच्या धुंदीत.
मनाच्या धुंदीत, मनाच्या धुंदीत,
हा
मनाच्या धुंदीत, मनाच्या धुंदीत, मनाच्या धुंदीत,
अबे पुढं वाच ना बे. मनाच्या धुंदीत धुंदीत करतास तिकडे. वाच ना पुढं.
मनाच्या धुंदीत, मनाच्या धुंदीत, मनाच्या धुंदीत.
अबे तेवढंच लिहिलास काय पुढं काही?
आहे ना, तू समजून घे ना.
आता मग वाच ना पुढचं.
तुला काय समजतात बाईच्या व्यथा? तुला काय समजतं बाईचं दुःख?
मारतोय. घे वाच.
मनाच्या धुंदीत सखे सजनी.
मनाच्या धुंदीत सगळे साधन. अबे यार, एक नंबर, एक नंबर. हा हा
आहे की नाही? मनाच्या धुंदीत, मनाच्या धुंदीत, मनाच्या धुंदीत सखे साजनी, तू तेल लावून ये ना.
वा.
तुझ्या आजानं पाहिली मनाच्या धुंदीत सखे साजनी तेल लावून येणार म्हणून. घेऊन तिला जिथं होते तिथं ठेव आणि खबरदार एक शब्द म्हणाला म्हणून तेल लावून येणार, तेलच काढतो तुझा नाका दिमाग खराब केला. हे बघ आता, आता इथं थांब, मी मालकांना बोलावतो आणि मालकाच्या दूर दूर मी मरते का? इकडं इकडं आणि जास्त वाढवू नको आणि मालकाच्या जास्त जवळ जवळ जाऊ नको, सांगून ठेवतो, नाही तर तुझं चित्रे बित्रे केलेलं होत नाही बाबू माझा मला लांब राहशील, सांगून ठेवतो. मालक, अहो कोणतरी मॅडम भेटायला आल्या तुम्हाला.